हा अभिषेक मलिक याच्या आई-वडिलांना, बहिणीला आणि आजीला कोणीतरी गोळ्या घालून ठार केलं. अर्थात त्याने त्याच्या पूर्ण कुटुंबाला गमावलंय, त्यामुळे त्याची अशी अवस्था बघून कोणालाही त्याची दया येईल. पण या सगळ्या प्रकरणात पोलिसांचा तपास अभिषेककडेच येऊन थांबतो आणि चारही खून अभिषेकनेच केल्याचं त्यांना कळतं. आणि कारण काय होतं तर घरातले त्याच्या सेक्स चेंज ऑपरेशनसाठी त्याला पैसे देत नव्हते आणि सपोर्ट सुद्धा करत नव्हते. बबलू पहलवान उर्फ बबलू मलिक तसा प्रॉपर्टी डीलर, पण या माणसाची सोशल मीडियाची प्रोफाईल बघूनच याचं व्यक्तिमत्व काय असेल याचा अंदाज येतो. त्याच्यासाठी बंदूक म्हणजे एक खेळणं असल्यासारखं होतं आणि साहजिकच अशा व्यक्तीचे शत्रू सुद्धा असणार आणि म्हणूनच त्याने घरात सुद्धा एक इलिगल बंदूक ठेवली होती. बायकोला, मुलीला आणि मुलाला ती कशी चालवायची हे सुद्धा त्याने त्यांना शिकवून ठेवलं होतं, जेणेकरून कोणी घरात घुसलंच तर सेफ्टीसाठी बंदुकीचा वापर करता यावा. आता त्या दिवशी नेमकं काय घडलं ते जाणून घेऊया. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला अभिषेक घरी येतो तर बराच वेळ कोणी दरवाजा उघडत नाही आणि फोनही उचलत नाही, म्हणून तो घाबरून त्याच्या मामाला फोन करतो आणि त्याला घरी बोलावून घेतो. पण तोवर इथे अभिषेक गच्चीतल्या दरवाजातून आत गेलेला होता. नंतर अभिषेकचा मामा लगेच तिथे पोहोचतो, पण बबलू मलिकच्या घराबाहेर आधीच गर्दी जमा झालेली तो बघतो आणि अभिषेक ओक्साबोक्शी रडताना सुद्धा त्याला दिसतो. त्या दिवशी बबलू मलिक, त्याची बायको बबली मलिक आणि सासू रोशनी देवी यांना गोळ्या झाडून ठार मारण्यात आलं होतं. मुलगी नेहा मलिकवर सुद्धा गोळी झाडली होती, मात्र ती जिवंत होती, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, पण दोन दिवसात तिचा सुद्धा मृत्यू होतो. पोलिसांना घटनास्थळी पाच बुलेट शेल मिळाल्या होत्या, पण वेपन मिळालं नव्हतं. अभिषेक एकटाच यात वाचला होता आणि घटनास्थळी पोचलेला सुद्धा तो एकटाच होता, त्यामुळे त्याची चौकशी महत्त्वाची होती. पण अभिषेकची त्या दिवशी झालेली अवस्था बघून पोलीस सुरुवातीला त्याची चौकशी करत नाहीत, पण बाकीचा तपास मात्र त्यांचा चालू होता. पोलिसांनी शेजारी चौकशी केल्यावर त्यांना कळतं की घरात काही दिवसांपासून भांडणं होत होती आणि भांडणाचा आवाज बाहेर येत असल्यामुळे ही भांडणं अभिषेकमुळेच होत असल्याचं शेजारच्यांनी सांगितलं. त्यामुळे सुरुवातीला इनोसंट वाटणाऱ्या अभिषेकवर पोलिसांचा संशय बळावला आणि घटनेच्या दोन दिवसांनी त्यांनी अभिषेकला चौकशीला बोलवलं. तेव्हा त्याने तो आणि त्याचा मित्र कार्तिक लटवाल हॉटेलमध्ये असल्याचं सांगितलं. हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते सिद्ध देखील झालं. पण अभिषेक सतत त्याचं स्टेटमेंट बदलत होता, त्यामुळे पोलिसांनी त्याची अजून कसून चौकशी केली. तेव्हा त्याने आपला गुन्हा कबूल केला आणि त्याने जे काही सांगितलं ते खूप शॉकिंग होतं.
अभिषेक हा गे होता आणि त्याचा कार्तिक लटवाल नावाचा बॉयफ्रेंड सुद्धा होता. हा तोच आहे ज्याच्याबरोबर तो त्या दिवशी हॉटेलमध्ये होता. आपला भाऊ गे असल्याचं त्याच्या बहिणीला म्हणजेच नेहाला कळलं होतं आणि तिने हे सगळं घरी सांगितलं. पण मुलावर कितीही प्रेम असलं तरी अभिषेकचे आईवडील अभिषेक गे असल्याचं एक्सेप्टच करू शकत नव्हते. त्यांनी अभिषेकला पॉकेट मनी देण्याचं सुद्धा बंद केलं. तो जी स्कूटी चालवायचा ती सुद्धा त्याच्याकडून काढून घेतली होती आणि त्यांचं त्याच्याशी वागणं सुद्धा बदललं होतं. पण जेव्हा अभिषेकने वडिलांकडे सेक्स चेंजसाठी पाच लाख रुपये मागितले तेव्हा मात्र वातावरण अजूनच तापलं. रोज घरात भांडणं व्हायला लागली. हीच भांडणं थांबवण्यासाठी बबलू मलिकची सासू सुद्धा घरी आली होती. याच भांडणांना कंटाळून शेवटी अभिषेकने हे सगळं संपवायचं ठरवलं. घरात बंदूक होतीच आणि बबलू मलिकने ती बंदूक कशी चालवायची हे पूर्ण कुटुंबाला शिकवून ठेवलं होतं. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला सकाळी अभिषेक आधी बहिणीच्या रूममध्ये गेला आणि तिला एक गोळी मारली. नंतर आजीकडे गेला, तिच्यावरही गोळी झाली. मग आजी बोलावते सांगून आईला बोलावून घेतलं आणि आईला सुद्धा मारलं. खाली वडील रूममध्ये फोनवर बोलत होते, त्यामुळे वर जे काही घडत होतं ते त्यांना माहितीच नव्हतं. अभिषेक आईला मारून खाली वडिलांजवळ येतो आणि त्यांच्यावर सुद्धा गोळी झाली. हे सगळं झाल्यावर अभिषेक त्याच्या बॉयफ्रेंडला भेटायला हॉटेलमध्ये जातो आणि काही घडलंच नाहीये असं वावरतो. त्यानंतर तो घरी येतो आणि पुढचं रडण्या बिडण्याचं नाटक चालू होतं. बबलू मलिकने घरात बंदूक त्याच्या आणि कुटुंबाच्या सेफ्टीसाठी ठेवली होती, पण घरात बंदूक ठेवणं हे त्याच्या कुटुंबाच्या जीवावर बेतेल आणि बंदूक चालवणारा शत्रू नाही तर त्याचाच मुलगा असेल असंही त्याला वाटलं नसेल. अभिषेकचा बॉयफ्रेंड कार्तिक लटवाल याला पोलिसांनी क्लीन चिट दिली आणि अभिषेक विरोधात अजूनही कोर्टात ही केस चालू आहे. तुम्हाला या केसबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि H B T मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.